महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना राज्य फेडरेशन शालेय पोषण आहार, मी राज्याची कोषाध्यक्ष मीराताई शिंदे बोलत आहे. आणि 2 सप्टेंबरपासून आम्ही इथं शालेय पोषण कामगाराच्या प्रलंबित मागण्यासाठी धरणे आंदोलन करत आहोत. इथं आल्यापासून ऊन, पाऊस, वारा ह्याची आम्ही कसलीच म्हणजे हे घेतलेली नाही आहे. आम्ही फक्त ह्या गोरगरीब महिलांचं हक्कासाठी लढण्यासाठी आम्ही इथं आझाद मैदानावर बसलेलो आहोत. आणि जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माझ्या माता भगिनींना एवढीच कळकळीची विनंती करते की शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिलांनी जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदानावर येण्याची कृपा करावी. कारण ही लढाई आपल्या पूर्ण शालेय पोषण आहार माता भगिनींची आहे. कारण 2500 रुपये महिना आपल्याला परवडत नाही. ह्याच्यावर कसं रोजीरोटी भागवायची आहे, मुला मुलींचे शिक्षण कसं करायचं आहे, त्याच्यासाठी 83 रुपये रोजावर आमचं घर भागत नाही. ह्याकरिता आपण जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदानावर येण्याची कृपा करावी. ही आपल्या शालेय पोषण आहार कामगार संघटनेची एक हाक आहे आणि ह्या हाकेला ओ देऊन थाळी पळी मोर्चा कसा सक्सेस करायचा ह्या माता भगिनीनं बघावं. आणि आपण जी की शालेय पोषण आहार आपला लाल झेंडा आहे, लाल झेंड्याच्या खाली आपण काम करत आहोत. लाल झेंडा आपला फक्त कष्टकऱ्यांचा झेंडा आहे, त्याच्यासाठी आपण लाल झेंड्याखाली आपण लढाई लढत आहोत. शालेय पोषण आहार CITU जिंदाबाद.